ढेम भरले ढेमसे किंवा साध्या ढेमसेची भाजी सर्वांनीच खाल्ली आहे, पण त्या dhemshachya आतमध्ये असलेल्या बियांची भाजी तुम्ही खाल्ली आहे का? नसेल खाल्ली तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. त्याआधी हा जर व्हिडिओ तुम्ही फेसबुकवरून बघत असाल तर माझ्या पेजला फॉलो करा आणि यूट्यूबवर बघत असाल तर सबस्क्राईब नक्की करा आणि त्याचबरोबर लाईक आणि शेअर हे सुद्धा करा. तर हॅलो फ्रेंड्स, मी लतिका, लतिका's किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. इथे मी ढेमसे घेतलेले आहे अर्धा किलो, त्यातल्या मी बिया काढून घेते. असे चार भाग केले आहेत, त्याचे बिया काढून घेते. बियासोबत गर असला तरीही चालेल. याला व्यवस्थित काढून घ्यायचं. बघा अशा प्रकारे. आधी मी ढेमसे स्वच्छ असे धुवून घेतले, कारण की बियांना आपण नंतर धुणार नाही म्हणून. त्या प्रकारे असे बिया काढायच्या. काळ काळ्या बिया किंवा थोड्याशा ब्राऊन बिया असेल तर त्या घ्यायच्या नाही, आपल्याला अशा पांढऱ्याच बिया ढेमशाच्या हव्या आहेत. तर या काढून घ्यायच्या व्यवस्थित आणि जेवढ्या बिया असेल तेवढेच कांदे आपल्याला इथे घ्यायचे आहेत. बघा मी इथे दाखवते, जेवढे ढेमशाचे बिया आहे मी तेवढेच कांदे चिरून घेतले. साधारणतः इथे मी दोन मोठ्या साईजचे कांदे कापून घेतले आहेत. आता मी गॅसवर कढई ठेवली आहे, त्यात मी दोन चमचे तेल घातलेलं आहे. आता त्यात पहिल्यांदा कांदा घालून घेणार. जेव्हा आमची आई ही भाजी बनवायची त्यावेळेस आमच्या बहीण भावांचे झगडे व्हायचे की आम्हाला पण दे भाजी, फार छान लागते. तर त्यामुळे त्यावेळेस एवढे ढेमशात बिया नाही निघायच्या, तर आम्हाला अगदी थोडी थोडी चवीपुरती आई भाजी द्यायची. बघा इथे मी कांद्यात मीठ पण घालून घेते, म्हणजे कांदे लवकर शिजले पाहिजे म्हणून. तुम्ही तुमच्या टेस्ट अकॉर्डिंग मीठ घालू शकता. याला पण छान परतून घ्यायचं. बघा कांदे गुलाबी झालेले आहेत. आता यात ज्या dhemshachya बिया काढल्या होत्या त्या घालून घ्यायच्या. त्याचबरोबर माझ्या चॅनलवर वेगवेगळ्या नवनवीन रेसिपीसुद्धा अवेलेबल आहे, नक्की व्हिजिट करा आणि कुठली रेसिपी तुम्हाला जास्त आवडली ते कमेंट करून नक्की कळवा. आता याला आपण छान व्यवस्थित फिरवून घेतलेलं आहे. आता मी कढईला झाकण झाकून पाच मिनटं शिजू देणार, म्हणजे बिया सॉफ्ट होऊन जाणार. पाच मिनटं झालेली आहेत, काढून एकदा फिरून घ्यायचं. फिफ्टी पर्सेंट बिया शिजलेल्या आहेत. आता याला परत मी दोन ते तीन मिनटं परत झाकून शिजवणार. बघा पाच दोन मिनटं परत शिजवलेल्या आहेत. आता या बिया शिजलेल्या आहेत. आता यात आपण सुके मसाले घालून घेऊ. मीठ तर आपण आधीच टाकलेलं आहे सर्व, कारण की नंतर आपल्याला घालायचे नाही, कांद्यासोबत घातलेलं होतं. आता इथे घालते आहे मी सर्वप्रथम हळद अर्धा चमचा, अर्ध्यापेक्षा थोडं जास्त तिखट घालते आहे आणि अगदी चिमूटभर एवढा गरम मसाला घालते आहे, कारण की गरम मसाल्याची तेवढी टेस्ट छान येत नाही, म्हणून मी अगदी फक्त एक चव येण्यापुरती अगदी चिमूटभर घातलेला आहे. यालाही व्यवस्थित होऊ द्यायचं, छान घोटून घ्यायचं, म्हणजे मसाले तेलात छान शिजतात आणि त्याचा फ्लेवर पण खूप छान येतो. आता याला पण मी दोन मिनटं अजून झाकून शिजू देणार व्यवस्थित, म्हणजे आपले कांदे आणि जे dhemshachya बिया आहेत ते तेल सोडणार. आता उघडते दोन मिनटं, बघा छान तेल सोडलेलं आहे. आपली भाजी इथे रेडी आहे. आता मी काय करणार, दोन मिनटं फास्ट गॅसवर, आता जेवढी आपली प्रोसिजर आतापर्यंत आपण जी केली ती अगदी मंद आचेवर केली. आता दोन मिनटं मी फास्ट गॅसवर याला फिरवत होऊ देणार. भाजी झालेली आहे. यात मी आता कोथिंबीर घालणार आणि मिक्स करून घेणार व्यवस्थित. फार छान अशी भाजी लागते आणि नेमकं म्हणजे आता ढेमसे यायला सुरुवात झालेली आहे, चांगले ढेमसे येतात, तरी नक्की करून बघा. तुम्हाला कशी वाटली ही रेसिपी ते पण मला नक्की कमेंट करून कळवा. बघा किती छान झालेली आहे. थोडी जरी छान वाटली असेल माझी रेसिपी तर लाईक करा. तर भेटूया पुढच्या रेसिपी, तोपर्यंत बाय.